समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. आई वडील आपल्या मुलाबाळांसाठी काहीही करण्यास तयार असतात. एखादा प्रसंग मुलावरती बेतल्यास त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागला तरी देखील आई वडिलांना आपल्या मुलांच्या प्रेमापुढे त्या गोष्टींची काळजी नसते. नुकतेच माळवाडी येथील जन्मदात्या बापाने आर्थिक कौटुंबिक गरिबी असली तरी मनाने आपण किती श्रीमंत आहोत याची प्रचिती देत आपली किडनी मुलाला देऊन मुलाला जीवनदान देण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. सिद्धेश्वर चौक, माळवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी वास्तव्यास असलेले बाळासो बाबू वायदंडे, वयवर्ष अंदाजे 55, यांचा मुलगा अमर बाळासो वायदंडे, वयवर्ष 31, यांच्या किडन्या निकामी झाल्याने त्यांच्यावर कृष्णा चॅरिटेबल हॉस्पिटल कराड येथे किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यासाठी लागणारा खर्च देखील मोठा आहे. हा खर्च वायदंडे यांच्या कुटुंबियांना न परवडण्यासारखा आहे. त्यामुळे इतर ठिकाणाहून किडनी उपलब्ध करणे शक्य नसल्याने बाळासो वायदंडे यांनी आपल्या मुलाला जीवनदान देण्यासाठी मनाचा निश्चय केला असून आपली किडनी त्याला देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. आपला मुलगा आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहिलं पाहिजे यासाठी बापाने पुन्हा एकदा आपलं जीवन समर्पित केल्याचे या बापाकडे पाहिल्यानंतर दिसून येते. मातंग समाजातील अतिशय गरीब असणाऱ्या या कुटुंबाकडे या किडनी ट्रान्सप्लांटसाठी लागणारी कोणतीही आर्थिक व्यवस्था नाही. पाठीमागील साधारण एक वर्षापासून या किडनी ट्रान्सप्लांटचे नियोजन हे कुटुंब करीत आहे. दरम्यानच्या काळात रोजंदारी, कलरकाम आणि ऊस तोडणी करून या कुटुंबाचे सर्वेसर्वा बाळासो बापू वायदंडे यांनी आपल्या घरातील प्रत्येक सुखाचा त्याग करून आपल्या मुलाला जीवनदान देण्यासाठी जवळजवळ 5 लाख रुपये खर्च केले आहेत. सध्याची परिस्थिती पाहता किडनी ट्रान्सप्लांटसाठी लागणारी रक्कम त्यांच्याकडे उपलब्ध नाही. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संदीप कुडचीकर यांनी या कुटुंबाची दखल घेत या कुटुंबाला समाजातील दानशूर व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजकांच्या माध्यमातून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत बाप आपल्या मुलांच्या सुखासाठी आपल्या प्रत्येक सुखाचा त्याग करीत आयुष्य जगत असतो. त्या बापाला समजून घेण्याची वृत्ती समाजातील प्रत्येक तरुणाने व सेवाभावी व्यक्तींनी मनामध्ये जागवली पाहिजे आणि या कुटुंबाच्या भविष्यासाठी एक हात मदतीचा म्हणून आपल्याकडून शक्य ती मदत देऊन या कुटुंबाला जीवन जगण्याचा नवा आधार दिला पाहिजे, असे मत सामाजिक कार्यकर्ते व सुप्रसिद्ध व्याख्याते संदीप कुडचीकर यांनी व्यक्त केले. तसेच दानशूर व्यक्तींनी अधिक माहितीसाठी अमर बाळासो वायदंडे, संपर्क क्रमांक 902831819 या नंबरवर संपर्क साधावा. तसेच ज्यांना कोणाला आर्थिक मदत करायची असेल त्यांनी अमर वायदंडे यांच्या गुगल पे क्रमांक 9028318119 या नंबरवर अथवा बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक 162118210001250, IFC code number BKID0001621 या क्रमांकावर आर्थिक मदत करावी असे आवाहन देखील या कुटुंबाच्या भेटीप्रसंगी संदीप कुडचीकर यांनी केले आहे.
नमस्कार.
नमस्कार.
या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर यासाठी आलोय, अमर बाळासो वायदंडे, मुक्काम पोस्ट माळवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगलीतील हे कुटुंब. या कुटुंबाचा चरितार्थ चालवणारी माणसं, त्याच्यामध्ये मुलाचे वडील बाळासो वायदंडे पेंटिंगचा, ऊसतोडीचा आणि वेठबिगारीचा व्यवसाय करतात. ह्या मुलाची आई आहे, ही मुलाची बहीण आहे, MPSC स्पर्धा परीक्षा करते. हा व्हिडिओ तुम्हाला देण्याचं कारण असं आहे, समाजाला सांगण्याचं कारण असं आहे की बापाच्या वेदना घेऊन एक माणूस जगत असताना आपला बाप आपण कधी कधी विसरत असतो. पण या व्हिडिओतनं तुम्हाला एक सांगणं आहे, आज हा मुलगा किडनी प्रत्यारोपणासाठी शस्त्रक्रिया घेणार आहे कराड कृष्णा चॅरिटेबलला आणि ह्या प्रसंगी हे मुलाचे बाप आहेत, ते स्वतःची किडनी त्यांना या ठिकाणी देणार आहेत. किडनी देणं सोपं आहे, माणूस स्वतःची किडनी काढून देऊ शकतो, पण ती किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी म्हणजे किडनी प्रत्यारोपण करण्यासाठी जवळजवळ कृष्णा चॅरिटेबलनं 9 लाख रुपयाचा खर्च सांगितला आहे. त्यासाठी 3 महिने ह्यांच्यावर तिथं उपचार केले जातील आणि ह्यांची किडनी यांना दिली जाईल. म्हणजे बापाच्या वेदना काय असतात बघा, की आपलं मूल जगलं पाहिजे आणि ह्या टप्प्यावर आल्यानंतर बापानं मुलाला किडनी देण्याचं वचन दिलंय आणि तो बाप हे पूर्ण करणार आहे आणि ह्याला न्याय देण्याचं काम आपण समाजातील सर्व दानशूर व्यक्तींनी करायचं आहे. तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही यांना मदत स्वरूपात देऊ शकताय. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.